गंगाखेड शहरापासून काही अंतरावर असलेल्या गंगाखेड परळी या राष्ट्रीय महामार्गावर माऊली हॉटेलमध्ये कुंटणखान्यावर गंगाखेड पोलिसांनी छापा टाकून सहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यात एका पीडित महिलेची सुटका करण्यात आली असून झालेल्या कार्यवाहीमुळे गंगाखेड शहरात खळबळ उडाली आहे. ही कार्यवाही दिनांक सत्तावीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास गंगाखेड परळी या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या माऊली हॉटेलमध्ये करण्यात आली. या प्रकरणी फिर्यादी पोलीस उपनिरीक्षक राहुल लोखंडे यांच्या फिर्यादीवरून आरोपी बालाजी आडे राहणार शिवाजीनगर तांडा, नरशिराम चौधरी राहणार दुधवट जालोरा राजस्थान, मुक्काम पोस्ट वकील कॉलनी गंगाखेड, कृष्णा गयाळ मंगेश वावळे दोघे राहणार नावा तालुका पालम हॉटेल मालक या सहा जणांवर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे यांना परळी रोडवरील माऊली हॉटेल येथे अवैध वेश्या व्यवसाय चालवित असल्याची गोपनीय माहिती मिळाली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिप्परसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे यांनी पोलीस कर्मचारी यांचे पथक तयार करण्यात आले. एक पंच व बनावट गिराईकासह माऊली हॉटेलच्या खोलीस छापा टाकला. या ठिकाणी पोलिसांना वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे आढळले. या कारवाईत वेश्या व्यवसायावर करणाऱ्या एका महिलेची सुटका करण्यात आली. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आरोपी क्रमांक दोनच्या मदतीने वेश्या व्यवसाय केला तर त्यातून जास्त पैसे मिळतील असे सांगून पीडितेने मनपरिवर्तन करून तिला पैशाचे आमिष दाखवून सदर ठिकाणी वेश्या व्यवसायावर भाग करण्यास भाग पाडले असून या कार्यवाहीत सात हजार दोनशे रुपये मुद्देमालासह एक ओप्पो कंपनीचा मोबाईल सहा काही साहित्य घटनास्थळावरून पोलिसांनी जप्त केले असून या प्रकरणी सहा जणांवर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माननीय अ, पोलीस अधीक्षक सर परभणी, माननीय डीवायएसपी सर गंगाखेड यांच्या आदेशाने आम्ही आम्हाला जी गोपनीय माहिती मिळाली होती, एका ठिकाणी अनैतिक अ, प्रतिबंधक कायद्याप्रमाणे वेश्या व्यवसाय सुरू आहे, त्याबाबत आम्ही खात्री करून अ, त्यापूर्वीचा अ, छापा पंचनामा पूर्वीचा करून एक डमी गिराईक तयार करून सदर ठिकाणी आम्ही छापा कारवाई केलेली आहे कायदेशीरपणे. त्यामध्ये एक अ, पीडित महिलेची सुटका झाली आणि त्यामध्ये एकूण सहा आरोपी आम्ही केलेले आहेत. सी आर नंबर पाचशे एकाहत्तर ऑब्लिक पंचवीस, अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम कलम तीन चार पाच प्रमाणे गंगाखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अजून कोणाला आपल्या परिसरामध्ये अनैतिक व्यापार बा- बाबत जर कोणी काय करत असेल तर गोपनीय माहिती पोलिसांना द्यावं हे असं अ, जनतेला आवाहन करेल. धन्यवाद.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.